जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील तरकारी मार्केटमध्ये फ्लावर, कोबी, त्याचबरोबर कांदा, मिरची, वांगी सगळ्या प्रकारचा भाजीपाला विक्रीला आलेला आहे आणि आवक थोडी कमी असल्यामुळे बाजारभाव देखील चांगले पाहायला मिळतात. याच्यामध्ये वांगी आहे, त्याचबरोबर तुरीच्या शेंगा आहेत, वांग्याची आवकसुद्धा चांगली झालेली आहे. फरशी आहे, वाटाणा आहे, वाटाणासुद्धा चांगला दर्जेदार वाटाणा आहे, चांगल्या क्वालिटीचा वाटाणा आहे. त्या ठिकाणी पापडीच्या शेंगा आहेत. वाटाणा तर एक नंबर वाटाणा इथं आलेला आहे. हा,
काल भरला असेल त्याचं पाणी निघत आहे.
या ठिकाणी दुधी भोपळा आहे, लसूण आहे. भाऊ नमस्कार. शेतकरी बांधवांनो, माल निवडून आणा जेणेकरून तो खराब होणार नाही याबाबतची काळजी घ्या. ढोबळी मिरची आहे, त्याचबरोबर आलं आहे. सगळ्या भाजीपाल्याला नेमका बाजारभाव काय मिळतोय हे सुद्धा आपण व्यापारी बांधवांकडनं समजून घेणार आहोत. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या तरकारी मार्केटमध्ये भाजीपाल्याला बाजारभाव चांगला आहे आणि शेतकरी बांधव देखील या ठिकाणी समाधान व्यक्त करताना दिसत आहे. शेतकरी बांधवांना मालाची चांगली प्रतवारी करून आणा जेणेकरून त्याचे पैसे चांगले होतील. नारायणगावच्या तरकारी मार्केटमध्ये भाजीपाल्याला देखील बाजारभाव चांगला मिळतोय. सध्या आवक घटल्यामुळे शेतकऱ्यांच्या सुद्धा मालाचे चांगले पैसे होते. भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार, धन्यवाद.
कुठून आले? कुठून आले?
येडगाव येडगाव येडगाव.
काय घेऊन आले?
फुलावर.
काय भाव गेली?
7 रुपये.
7 रुपये किलो.
हा, 7 रुपये किलो.
बाजार एवढे कमी?
आवक वाढली, गुजरात चालू झालं.
अच्छा, आवक वाढली, गुजरात चालू झालं, आवक वाढली म्हणतायत. आता प्रत्यक्षात शेतकरी बांधवांच्या तरकारी भाजीपाल्याला काय बाजारभाव मिळतोय हे आपण जरा व्यापाऱ्यांकडनं पण समजून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
आज 25 डिसेंबर 2025 तरकारीचे बाजारभाव नारायणगावच्या मार्केटमध्ये काय आहेत?
तरकारी थोडीशी रिवर्स आलेली आहे. वाटाणे जास्त आवक असल्यामुळं बाकीच्या तरकाऱ्यांना थोडीशी मार बसलेले आहेत. आज वालपापडी खूपच 10 रुपये किलोपासून तर 15 रुपये किलोपर्यंत आहे. फरशीचे बाजार 30 रुपये किलोपासून 35 रुपये चांगल्या फरशा. फ्लावरचे बाजार पडलेले आहेत. फ्लावर 5 रुपये किलोपासून 7 रुपये किलोपर्यंत झालेले आहेत. बटाट्याचे बाजार स्थिर आहेत. बटाट्याचे बाजार नवीन आपल्याकडचे 15 रुपयापासून 17 रुपये किलोपर्यंत आहेत. शिमलाचे बाजार 40 रुपये किलोपर्यंत आहेत. तुमचा तुरमुडे वाल जर असेल, तुरमुडे वाल तुमचा 40-45 रुपये किलोपर्यंत आहे.
कोबी?
कोबीचे बाजार चांगले आहेत. कोबीचे बाजार 15 रुपये किलोपर्यंत आहेत.
दुधी भोपळा?
दुधी भोपळे सुद्धा आज रिवर्स आलेले आहेत. 5 रुपये किलोपासून 10 रुपये किलोपर्यंत आहेत.
दोडका?
दोडकेचे बाजार चांगले दोडके तुमचे असतील तर 40 ते 50 रुपये किलोपर्यंत आहेत.
गावठी वांगी?
गावठी वांगी तुमची आज खूपच रिवर्स आलेली आहेत. गावठी वांगी 10 रुपये किलोपासून 25 रुपये किलोपर्यंत.
आगोरी वांगी?
अगोरी वांगीचे सुद्धा सेम रेट आहेत.
शिमला मिरची?
शिमला मिरची 40 रुपये किलो झालेली आहे.
काळी मिरची?
काळी मिरचीचे बाजार वाढलेले आहेत, 50 रुपये 55 रुपये किलोपर्यंत काळी मिरची झालेली आहे.
फरशी?
फरशीचे बाजार 30 ते 35 रुपये किलोपर्यंत झाले आहेत.
आलं?
आल्याचे बाजार 25 रुपयापासून 30 रुपये किलोपर्यंत आहेत.
ढोबळी मिरची?
ढोबळी मिरची 40 रुपये किलो झालेली आहे.
तोंडली?
तोंडलीचे बाजार चांगले आहेत. तोंडलीचे बाजार 40 ते 50 रुपये किलोपर्यंत कळी तोंडली आहे.
चवळी?
चवळीचे बाजार 30 ते 35 रुपये किलो झाले.
वालवड?
वालवडचे बाजार फारच पडलेले आहेत, 10 रुपये किलोपासून 15 रुपये किलोपर्यंत.
पापडी?
पापडीचे बाजार 15 रुपये किलो आलेले आहेत लास्ट.
घेवडा?
घेवड्याचे सुद्धा 10 रुपये किलोपासून 15 रुपये किलोपर्यंत.
आलं?
आल्याचे बाजार सांगितले तुम्हाला, तर आल्याचे बाजार चांगले आलं जर असेल तुमचा फाफडा तर 30 रुपये किलोपर्यंत जाते.
आणि मका?
मका नाही आहे, मका खूपच कमी प्रमाणामध्ये आहे, तरी 15 रुपये किलोपर्यंत मक्याचे बाजार आहेत.
भेंडी?
भेंडीचे बाजार सुद्धा स्थिर आहेत. चांगली भेंडी तुमची असेल तर 40 ते 50 रुपये किलोपर्यंत भेंडीचे बाजार आहेत.
गवार?
गवारी नाही, खूपच कमी प्रमाणात गवारीची आवक नाही आहे इथे. तरी चांगली गवार तुमची असेल तर 110 120 रुपये किलोपर्यंत गवारी जातात.
डांगे भोपळा?
डांगर भोपळा 10 रुपये ते 15 रुपये किलो.
कांदे?
कांद्याचे बाजार थोडेसे कमी झालेले आहेत. कांद्याचे बाजार तुमचे 10 रुपये किलोपासून 20 रुपये किलोपर्यंत कांदे आहेत.
लसूण?
लसूणाचे बाजार वाढलेले आहेत. तुमचा गोळा लसूण जर असेल मोठा तर 140 रुपये किलोपर्यंत गोळा लसूणचे बाजार.
गाजर?
गाजर आपल्या इथले लोकल गाजर असेल तर 10 ते 15 रुपये किलो आणि तुमचे बाहेरचे राजस्थान गाजर असेल तर 20 रुपये किलोपर्यंत आहे.
सध्या सगळ्यात जास्त आवक कशाची?
फ्लावरची आवक सगळ्यात सर्वात जास्त आहे. त्याच्यानंतर दुधी भोपळ्यांची आवक सर्वात जास्त आहे.
वाटाण्याला बाजार भाव काय?
वाटणचे बाजारभाव 30 रुपये किलोपर्यंत चांगले वाटण जातात.
आज सध्या जास्त बाजारभाव कशाला?
गवारीला बाजारभाव आहेत, फरशीला चांगले बाजारभाव आहे. बाकी बाजारभाव सगळ्याचे रिवर्स आलेले आहेत.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.